नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू आणि काय झालीस तू या मालिकेमध्ये आता युगचं जे सत्य आहे ते माईंसमोर येणार आहे. पण हे सत्य येऊ नये असं कावेरीला वाटत असतं. तर होतं असं की आता युगची जी आई आहे ती घरी आलेली आहे. ती माईंला खाली बोलून घेते आणि म्हणजे सुलक्षणा, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. सुलक्षणा म्हणते, काय सांगायचं आजी, बोला ना तुम्ही. तर ती म्हणते, हा मुलगा आहे ना मला आई म्हणतो हे तुला खटकतं ना, पण तो मला का आई म्हणतो हे तुला माहिती का, तेच मी सांगणार आहे. तिथे सुलक्षणा म्हणते, नेमकी काय आहे ते स्पष्ट बोला. आता कावेरीलाही खूप मोठा धक्का बसतो की बाबा हिने जर युगबद्दल खरं बोलली तर इथे माईंला खूप त्रास होईल. इथे युगला असं वाटत असतं की त्याच्या आईने माईंला सत्य सांगू नये. तर ते म्हणतात, सत्य असं आहे की हा जो युग आहे ना हा तुमचा मुलगा नसून हा माझा मुलगा आहे. माई म्हणते, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का? तर कावेरी म्हणते, माई मी तुम्हाला सर्व काही सांगणार होते, तुम्ही जरा शांत व्हा. तर लगेच माई कावेरीवरच ओरडते आणि म्हणते, अगं हे काय म्हणताय तुला कळतंय का? तर माई कावेरी म्हणते, ते जे बोलताय ना ते एकदम खरं आहे, हा आपला यश नसून हा युग आहे. आता असं म्हणल्यावरती माई 2 मिनटं चक्कर आल्यासारखं होतं आणि त्या पटकन अशा खाली बसतात. तर आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.